नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तीन एक्स अधिक एक ही जगातली सर्वात रहस्यमयी गणिती क्रिया आहे हे तुम्हाला माहिती का? नाही. आणि मग मित्रांनो, तुम्हाला हेही माहीत नसणार की तीन एक्स अधिक एक ही गणिती क्रिया जगभरामध्ये खरी आहे की खोटी आहे आजपर्यंत कुणीही सिद्ध करू शकलेलं नाही. तर चला मित्रांनो, आजच्या गणिताच्या या व्हिडिओमधून तीन एक्स अधिक एक ही जी रहस्यमयी गणिताची क्रिया आहे ही आपण समजावून घेणार आहोत. मला खात्री मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप मजेदार असणार आहे आणि खूप नवीन माहिती देणार असणार आहे. या व्हिडिओमधून मित्रांनो सर्वात पहिल्यांदा आपण तीन एक्स अधिक एक हे समीकरण काय आहे हे समजावून घेऊ, याचा शोध कोणी लावला तेही समजावून घेऊ आणि तीन एक्स अधिक एक ही गणिती क्रिया आजपर्यंत खरी आहे की खोटी आहे हे कुणीही का सिद्ध करू शकलं नाही हे समजावून घेणार आहोत. तर गणितासंबंधी ज्याला ही रहस्यमयी गोष्टी समजावून घ्यायला आवडतं त्या सर्वांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि चॅनल अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण गणित कसं सोपं होईल, गणित कसं मजेदार होईल हे समजावून देण्यासाठी आपल्या चॅनलवर मी नेहमी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चला समजावून घेऊया तीन एक्स अधिक एक या रहस्यमयी गणिती क्रियेबद्दल. Let get started. तीन एक्स अधिक एक हे काय आहे हे समजावून घेण्याच्या अगोदर मित्रांनो पहिल्यांदा मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. उदाहरणार्थ रस्त्याने एक माणूस चाललाय, त्या माणसाकडे मी पाहिलं आणि त्याचं वय सांगितलं. आता मित्रांनो हे लक्षात घ्या की मी ज्या माणसाकडे पाहिलं त्या माणसाचा एक अंदाज घेतला फक्त की त्याचं वय काय असू शकेल आणि म्हणून त्याचं मी वय सांगितलं. परंतु मित्रांनो त्याचं मी जे वय सांगितलं ते खरं आहे की खोटं हे कुणीही सांगू शकत नाही. प्रत्यक्ष पुरावा जोपर्यंत आपल्यासमोर मिळत नाही तोपर्यंत त्याचं मी सांगितलेलं वय खरं होतं की खोटं हे कुणीही सांगू शकणार नाही. म्हणजेच मित्रांनो मी त्या व्यक्तीचं जे वय सांगितलं ते तो फक्त माझा एक अंदाज होता, माझं ते अनुमान होतं आणि हा अंदाज, हे अनुमान सिद्ध करण्यासाठी मला पुरावा असायला पाहिजे. तो पुरावा मिळाला तर मग मात्र मी जे वय सांगितलं ते खरं की खोटं हे सिद्ध होईल. सेम त्याच पद्धतीने मित्रांनो तीन एक्स अधिक एक हे सुद्धा गणितातलं एक अनुमान आहे जे आजच्या घडीला जगातलं सर्वात रहस्यमयी गणिती अनुमान आहे. अनुमानासाठी इंग्रजीमध्ये शब्द आहे मित्रांनो कंजक्चर. गणितातलं कंजक्चर म्हणजेच math conjecture. जगातलं सर्वात रहस्यमयी math conjecture आहे मित्रांनो हे. गणिताचं math चं हे असं कंजक्चर आहे जे एका माणसाने सांगितलं, परंतु त्याने जे सांगितलं ते खरं की खोटं आजपर्यंत कुणीही सिद्ध करू शकलेलं नाही. एका जर्मन गणितज्ञाने हे कंजक्चर शोधून काढलंय मित्रांनो. त्या जर्मन गणितज्ञाचं नाव आहे लोथर कोलाट्झ. या गणितज्ञाने हे कंजक्चर शोधून काढलं म्हणून याला collatz conjecture असंही म्हणतात. तर चला मित्रांनो, लोथर कोलाट्झ नावाच्या या गणितज्ञाने हे जगभरामध्ये जे रहस्यमयी म्हणून गाजलेलं कंजक्चर आहे ते नेमकं काय आहे हे आता आपण प्रत्यक्ष समजावून घेणार आहोत. प्रत्यक्ष उदाहरण घेऊ आणि समजावून घेऊ, ज्यामुळे आपल्याला समजेल की हे कंजक्चर कसं रहस्यमय आहे. यासाठी मित्रांनो सर्वात पहिल्यांदा मी एक संख्या घेणार आहे, एक्स बरोबर पाच. कोणतीही संख्या आपण घेऊ शकतो, मी मात्र या ठिकाणी सहज समजावं म्हणून पाच ही संख्या घेतली. आता या ठिकाणी तुम्ही जी संख्या घेता त्यासाठी दोन नियम वापरायचे. एक नियम म्हणजे काय, तुम्ही जी संख्या घेतली ती सम असेल तर, बघा सम असेल तर दोनने भाग द्यायचा. बघा पहिला नियम काय, तुम्ही जी संख्या घेतली ती जर सम असेल तर दोनने भाग द्यायचा. भाग दिल्यानंतर जे उत्तर मिळेल ते उत्तर सुद्धा सम असेल तर परत दोनने भाग द्यायचा. नेहमी लक्षात ठेवा, पहिला नियम, संख्या जी ही मिळते तिला दोनने भाग द्यायचा. उत्तर जर सम संख्या असली तर भागिले दोन, आणि तुमच्याकडे असलेली संख्या जर विषम असली, इथं विषम संख्या घेतली बघा मी, विषम जर संख्या असेल तर ह्या संख्येला काय करायचं तेच मी तुम्हाला सांगणार आहे. या संख्येला ह्या समीकरणामध्ये टाकून किंमत काढायची. तीन एक्स अधिक एक, बघा एक्स म्हणजे किती मांडले आपण, पाच, म्हणजे मी पाच निवडली, तुम्ही कोणती घेऊ शकता. पहिल्यांदा समजावून घेऊया. बघा एक्स बरोबर मी पाच घेतले तर ह्या समीकरणामध्ये ती किंमत टाकली तर काय होईल, तीन गुणिले पाच अधिक एक बरोबर पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, अशा पद्धतीने याचं उत्तर तयार होईल. बरोबर, दोन नियम काम काम करतील बघा. पहिला नियम काय, संख्या जी असेल ती जर सम असेल तर भागिले दोन करा, उत्तर आल्यानंतर पुन्हा भागिले दोन सम असेल तर, आणि उत्तरामध्ये किंवा घेतलेली संख्या जर विषम असेल तर या समीकरणात टाकून किमती काढा.
ही क्रिया सुरू ठेवा. कुठपर्यंत सुरू ठेवायची हे तुम्हाला स्वतःला समजेल. कुठपर्यंत सुरू ठेवायची बघूया. आता मी पाच ही संख्या घेतली. प्रत्यक्ष आपण collatz conjecture कसं काम करतं ते समजावून घेऊया. बघा, मी पाच ही संख्या घेतली. पाच ही संख्या विषम असल्यामुळे मी ह्या संख्येला तीनने गुणेल आणि एक मिळवेल, बरोबर? याप्रमाणे जाईल. विषम संख्या असेल तर तीन एक्स अधिक एक, बरोबर? तीन एक्स अधिक एक याप्रमाणे जा. पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा. मला सोळा ही संख्या मिळाली पहिल्या पायरीमध्ये. सोळा ही संख्या मिळाली. पुढे जायचंय आपल्याला दुसरी पायरी. सोळा ही संख्या मिळाली तर ही समसंख्या आहे म्हणून भागिले दोन केले, उत्तर मिळालं आठ. आता तिसरी पायरी, मला उत्तर आठ मिळालं. आठ ही पुन्हा समसंख्या आहे म्हणून मी दोनने भाग देणार. समसंख्या आली की भागिले दोन करायचे. विषम संख्या आली की तीन एक्स अधिक एक या समीकरणात किंमत टाकायची, उत्तर काढायचं. कुठपर्यंत करायचं मित्रांनो हे तुम्हाला स्वतःला समजेल की मी हे कुठपर्यंत केलं पाहिजे. आलं लक्षात? तर तुमच्या लक्षात येईलच बघा. आठ भागिले दोन उत्तर आलं चार. चार ही पुन्हा समसंख्या आली मित्रांनो, म्हणून चार भागिले दोन, दोनने भागावं लागेल. सम आली की दोनने भाग द्यायचा. उत्तर दोन आलं. पुन्हा उत्तर दोन आलं म्हणून ती समसंख्या आहे दोन भागिले दोन बरोबर एक. पुढं जर पुन्हा पुढे गेलो आपण तर काय होईल बघा मित्रांनो, आता खरी गंमत तुमच्या लक्षात येईल. इथं एक उत्तर मिळालंय. मी इथं सहावी पायरी तयार करतो. इथं पाच पायऱ्या झाल्या, सहावी पायरी एक ही संख्या मिळाली तर तुम्हाला माहिती आहे या समीकरणात किंमत टाकावी लागेल, कारण एक ही विषम संख्या आहे. एक गुणिले तीन अधिक एक बरोबर काय होईल बघा, तीन एक तीन, तीन आणि एक चार. पुढे जाऊया सातवी पायरी. चार ही समसंख्या आहे म्हणून भागिले दोन बरोबर दोन. पुन्हा पुढची पायरी, दोन ही समसंख्या आहे म्हणून भागिले दोन, एक उत्तर आलं. पुन्हा एक उत्तर आलं. आता पुन्हा जर तुम्ही पुढे गेले तर इथंही एक उत्तर आलं होतं म्हणून पुन्हा चार दोन एक होईल. पुन्हा एक उत्तर येईल आणि चार दोन एक हे उत्तर सारखं तुम्हाला येतच राहील. कोणतीही संख्या घ्या मित्रांनो, एक वेळ अशी येते की लास्टच्या पायरीमध्ये, शेवटच्या पायरीमध्ये तुम्हाला एक ही संख्या मिळते म्हणजे मिळतेच. आणि एक ही संख्या मिळते म्हणजे शेवटच्या तीन पायऱ्या चार दोन एक, चार नंतर दोन नंतर लास्टला एक, याप्रमाणे हे समीकरण शेवट होऊन थांबतं. हे लक्षात घ्या मित्रांनो. पाच या संख्येच्या बाबतीत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पायऱ्या झाल्या. आठ नाही तर इथं एक इथंच मिळाला होता म्हणून पाचव्या पायरीलाच आपल्याला एक ही संख्या मिळाली. इथून पुन्हा चार वर जातो आपण, चार नंतर पुन्हा दोन, पुन्हा एक, या पद्धतीने.
तुमच्या लक्षात नसल आलं मित्रांनो तर मी अजून एक उदाहरण घेतो आणि हे कंजेक्चर कसं काम करतं ते पुन्हा एकदा समजावून देतो. तुम्ही कोणतीही संख्या घेऊ शकता मित्रांनो. मी आता संख्या घेणार आहे एक्स बरोबर वीस. चला तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलंय तुम्ही जी ही संख्या घेतली, ही संख्या ज्या ज्या पायऱ्यांनी तुम्ही पुढे जाणार आहात त्या प्रत्येक वेळी तुम्हाला जे उत्तर मिळेल त्या उत्तरामध्ये जर समसंख्या ही उत्तर आलं तर भागिले दोन करा आणि विषम संख्या आले तर मग मात्र तुम्ही ह्या समीकरणामध्ये त्याची किंमत टाकायची आणि उत्तर मिळवायचं. प्रत्येक वेळेस लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला उत्तर मिळवत राहायचं आहे. चला तर वीसच्या बाबत आपण सुरुवात करूया. पहिली पायरी, वीस ही संख्या सम आहे म्हणून पहिल्यांदाच आपण दोनने भाग देणार, उत्तर मिळालं दहा. दुसरी पायरी काय होईल मित्रांनो, दहा ही सम आहे म्हणून भागिले दोन, उत्तर आलं पाच. पुढे जाऊया बघा, तीन नंबरला पाच ही विषम संख्या आहे म्हणून आपल्याला काय करावं लागेल, तीन एक्स म्हणजेच काय, एक्स ची किंमत जर पाच असेल तर याची तिप्पट करावी लागेल आणि त्यामध्ये एक मिळवायचा, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा झाले. पुढे लक्षात घ्या मित्रांनो, सोळा ही समसंख्या आहे म्हणून चौथी पायरी काय होईल, सोळा भागिले दोन बरोबर आठ. पाचवी पायरी तुमच्या लक्षात आलीच असणार आहे मित्रांनो, उत्तर आठ मिळालं याचा अर्थ आठ भागिले दोन करावे लागतील. आता समसंख्या असली रे असली की भागिले दोन, चार आलं. पुढं सहावी पायरी, चार ही पुन्हा समसंख्या आहे, भागिले दोन करा, दोन उत्तर आलं. सातवी दोन ही उत्तर आलंय म्हणून भागिले पुन्हा दोन करावे लागतील, समसंख्या असेल तर भागिले दोन करा, उत्तर आलं एक. आणि तुम्हाला मी सांगितलंय मित्रांनो, एकच्या पुढे जर तुम्ही गेले तर एकला काय होईल बघा, एकची तिप्पट तीन होईल आणि तीन मध्ये परत एक मिळवायचा, चार होईल, इथं येईल पुन्हा, म्हणजे ही पायरी पुन्हा येथे येईल आणि पुन्हा चार दोन एक होईल. म्हणजे इथं चार दोन एक चार दोन एक या पद्धतीनेच ही पायरी चालत राहील. शेवट मात्र ह्या संख्येचा जो शेवटचं उत्तर राहील ते एक हे स्थिर राहील, एकच्या पुढे हे उत्तर जाणार नाही. तर आलं लक्षात मित्रांनो, हे आहे collatz conjecture. तुम्ही म्हणाल यामध्ये रहस्यमय काय आहे. पहिली गोष्ट मित्रांनो, तुम्ही कोणतीही संख्या घ्या, कितीही पायऱ्या कराव्या लागल्या तरी चालतील, परंतु एक शेवटची पायरी अशी येईल की त्यामध्ये एक हे उत्तर शेवटी येईल म्हणजे येईल, असं सांगितलंय लोथर कोलाट्झ नावाच्या जर्मन गणितज्ञाने. त्याने ते अनुमान सांगितलं. त्याचं म्हणणं आहे की तुम्ही कोणत्याही संख्येच्या बाबतीत याप्रमाणे जर गेला तर लास्टला तुम्हाला एक हे उत्तर मिळणार म्हणजे मिळणार.
परंतु सर्व संख्यांच्या बाबतीत हे शक्य झालंय का? तर नाही मित्रांनो, कारण ह्या पद्धतीने चेक करणं सगळ्या संख्यांच्या बाबतीत अजिबात शक्य नाही. परंतु मित्रांनो, कोलार्ड नावाच्या ज्या गणितज्ञांनी हे कंजेक्चर सांगितलंय त्या कंजेक्चरनुसार आजपर्यंत ज्याही संख्या चेक केल्या गेल्या त्या सर्व संख्यांच्या बाबतीत एक हे उत्तर मिळतच आहे. परंतु तुम्हाला माहिती मित्रांनो, संख्या असंख्य आहेत, इन्फिनाइट आहेत, अनंत संख्या आहेत. सगळ्याच संख्यांच्या बाबतीत मात्र हे चेक करणं शक्य झालेलं नाही. collatz conjecture चेक करताना ज्या ज्याही संख्या घेतल्या त्या संख्यांच्या बाबतीत खूप साऱ्या पायऱ्या कराव्या लागल्या मित्रांनो. त्या कशा आहे बघा, तुम्हाला समोर चार्ट दाखवतो मी, त्या चार्टवरून तुमच्या लक्षात येईलच. तर हा चार्ट आहे मित्रांनो, यामध्ये एक ते दहा पर्यंत ज्या संख्या आहेत त्यातली नऊ ही संख्या आहे मित्रांनो. नऊ ह्या संख्येसाठी मित्रांनो एकोणवीस पायऱ्या कराव्या लागल्या तेव्हा शेवटी एक हे उत्तर मिळालं. आणि एक ते शंभर मध्ये सत्त्याण्णव ही संख्या अशी आहे मित्रांनो की ज्या सत्त्याण्णव या संख्येसाठी एकशे एकोणवीस पायऱ्या कराव्या लागल्या तेव्हा लास्टला तुम्हाला एक हे उत्तर मिळेल. एक दहा अंकी संख्या आहे मित्रांनो, नऊ सात आठ शून्य सहा पाच सात सहा तीन शून्य ही जी दहा अंकी संख्या आहे मित्रांनो, या संख्येला सेम collatz कंजेक्चरचा वापर करून उत्तर शोधलं गेलं. शेवटी एक उत्तर मिळालं मित्रांनो, परंतु हे एक उत्तर मिळण्यासाठी एकूण एक हजार एकशे बत्तीस पायऱ्या कराव्या लागल्या तेव्हा ते उत्तर मिळालं. परंतु अनुमान सत्य ठरलं इथपर्यंत ह्या संख्येसाठी. परंतु मित्रांनो, याचा अर्थ असा होत नाही की कोलार्ड नावाच्या गणितज्ञाने जे अनुमान सांगितलंय ते खरं आहे, आणि याचा अर्थ असाही होत नाही मित्रांनो की जे अनुमान सांगितलं ते खोटं आहे. ते कोणी खोटं आहे असंही म्हणू शकत नाही आणि ते खरं आहे असंही म्हणू शकत नाही. कारण तुम्ही कोणतीही संख्या घेतली तर त्याबाबत आजपर्यंत ज्या ज्याही संख्येच्या बाबतीत चेक कर-, करण्यात आलं त्या सर्व संख्यांच्या बाबत ते अनुमान सत्य ठरलंय. परंतु ज्या संख्या चेक करणं बाकी आहे मित्रांनो त्यांच्या बाबतीत काय, तर अशी एखादी संख्या असू शकते की त्या बाबतीत मात्र हे अनुमान खोटं ठरेल आणि मग मात्र हे कंजेक्चर राहणार नाही. तर मित्रांनो, अशा किती संख्या आहे की ज्या आज अखेरपर्यंत चेक केल्या गेल्या, तर दोनचा अठ्ठ्याहत्तरावा घात केल्यानंतर तुम्हाला कोणती संख्या मिळेल, जी संख्या मिळेल ना तिथपर्यंतच्या संख्या चेक करून झाल्या. साधारणपणे ही चोवीस अंकी संख्या आहे मित्रांनो, ही संख्या जी आहे ती चोवीस अंकी संख्या आहे. इथपर्यंतच्या सर्व संख्यांच्या बाबतीत कोलार्ड नावाचं जे कंजेक्चर आहे, जे जगातलं सर्वात रहस्यमय कंजेक्चर आहे, तीन एक्स अधिक एक, हे कंजेक्चर या चोवीस अंकी संख्येपर्यंतच्या सर्व संख्या चेक करून झाल्या, ते खोटं ठरलेलं नाही. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला आधीच सांगितलंय, इथपर्यंतच थोड्या संख्या आहे, पंचवीस अंकी पण आहे, शंभर अंकी पण आहे, हजार अंकी सुद्धा संख्या आहेत. संख्या अनंत आहे, इन्फिनाइट संख्या आहे मित्रांनो. त्यातली एखादी संख्या अशी असू शकते, एखादी काही खूप साऱ्या संख्या असू शकतात की त्या बाबतीत कोलाट्झ हे कंजेक्चर फेल ठरेल. परंतु अशी संख्या शोधण्यात आजपर्यंत यश आलेलं नाही मित्रांनो. आणि जोपर्यंत कोलाट्झ नावाचं कंजेक्चर फेल ठरत नाही तोपर्यंत हे कंजेक्चर collatz conjecture म्हणून, रहस्यमयी गणिती क्रिया म्हणून जगभरात अस्तित्वात राहणार म्हणजे राहणार. ते जोपर्यंत फेल ठरत नाही मित्रांनो तोपर्यंत तुम्ही अशा काही संख्या घ्या, गणिताची मजा लुटा, गणिताशी खेळा, तुमच्या मित्रांना सांगा. कदाचित मित्रांनो असं होऊ शकेल की तुम्हाला अशी एखादी संख्या मिळेल की त्या बाबतीत कोलाट्झ नावाचं जे कंजेक्चर आहे ते फेल ठरेल. आणि जर तसं झालं मित्रांनो तर जगभर तुमचं नाव होईल. इतकी सोपी साधी गोष्ट नाही मित्रांनो. चोवीस अंकी संख्येपर्यंतचे हे कंजेक्चर चेक करून झालंय, तुम्ही त्याच्या पुढची एखादी संख्या घेऊन चेक करून बघा. पण लक्षात ठेवा मित्रांनो, एक दहा अंकी संख्येला एक हजार एकशे बत्तीस पायऱ्या लागल्या. चोवीस अंकी संख्या जर घेतली तर त्याला किती पायऱ्या लागतील आणि किती वेळ लागेल आणि याचा अंदाज न केलेला बरा. तर चला मित्रांनो, तोपर्यंत collatz conjectureचा तुम्ही आनंद लुटू शकता, इतरांना सांगू शकता. गणितामधल्या अशा गमती जमती रहस्यमयी गोष्टी आपल्याला माहीत असाव्या. याच कारणासाठी मित्रांनो आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो. ज्यांनाही हा आजचा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो त्या सर्वांनी आपला व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल, चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. गणिताच्या अशा रहस्यमयी गोष्टी ज्यालाही आवडत असतील अशा तुमच्या मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. collatz conjecture बाबत तुमच्याकडे काही अजून वेगळी माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला देणं जास्त महत्त्वाचं वाटलं मित्रांनो, कारण गणितासंबंधी फक्त गणित शिकण्यात मजा नाही, गणितामध्ये देखील काय मजा आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असलं पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एखाद्या मजेदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.